सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला सहा महिने दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेस ट्रेनिंग दिलं जाणार सर्वात महत्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद आज आपल्या संविधान जागर यात्रेच्या निमित्ताने हे सगळेच मान्यवर आपल्या कणकवली मध्ये आणि सिंधुदुर्ग मध्ये आलेले आहेत मी या सगळ्या मान्यवरांचा या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आणि सिंधुदुर्ग वासियांकडून आपल्या सगळ्यांचं मनापासून इथे स्वागत करतो आज छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आपल्या संविधान यात्रेचं आगमन होणं आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानाचं महत्व सांगणं एक वेगळं या गोष्टीला महत्व आहे जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपला दैवत मांडतात तो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला बाप ही मांडतो हे खरं माणसं तर सत्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर वाक्य मी आवर्जून आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज चौक मध्ये ऐकून दाखवणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाही कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होत हे एवढंच सांगून जात की आपल्याला ह्या देशामध्ये राज्याला राज्यामध्ये या सिंधुदुर्गामध्ये राज्या राज्या वावरत असताना आयुष्याचा प्रवास करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून आंबेडकरांचे आपण अनुयायी म्हणून स्वतःला म्हणत असताना जे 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 पाहत जे संविधानाबद्दल अपशब्द म्हणत असतील आणि संविधान बदलणार अशी विधी निर्माण करत असतील त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी या गोष्टी कधीही सहन करू नये हा संदेश या संविधान यात्रेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळाला पाहिजे ही यात्रा आता पुढे कोल्हापूरच्या मार्गावर निघणार आहे आणि मग मा महाराष्ट्राच्या कानकोपरात जाऊन आठ तारखेला आपल्या मुंबईमध्ये त्याच्या समारोप महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराने या यात्रेचा समारोप होणार आहे म्हणून ह्या ही यात्रा पुढे जात असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन ते नुसतं ह्या यात्रेला एक फक्त कार्यक्रम म्हणून पाहू नका ते ह्या सगळ्यांची पाठ फिरली आणि हे कोल्हापूरकडे निघाले मग उद्यापासून संविधान बदलणार ही भीती घेऊनच अगर आपण जगणार असाल तर हे सगळे जे मान्यवर जे इथे आले ते येण्याची मेहनत करण्याची आणि विचार आपल्याला देण्याची जी काय मेहनत येत आहे त्याचा काही फायदा होणार नाही जे, जे जे विचार आपल्याला दिले जी माहिती आपल्यासमोर मांडली आहे जे जे सत्य आपल्याला सांगितलंय सा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या जे काही एक प्रतिबिंब आपल्यासमोर आहे ते ह्या पुढे आपण यापुढे आपण जगू आणि संविधानाचं रक्षण करू ह्याची शपथ घेऊन आपण घराकडे गेलं पाहिजे या आहे नाहीतर कोणीही उद्या आपल्या वाडीमध्ये येईल कोणीही एक वक्ता म्हणून आपल्या समोर उभा राहील आणि सांगेल अरे बाबा संविधान कोणीतरी बदलणार आहे आणि ती भीती मानून अगर आपण त्याच्या भाषणानंतर अगर टाळ्या मारत असाल तर ह्या यात्रेचा नितीन जी काही फायदा होणार नाही काही फायदा होणार नाही अहो तुम्ही सगळ्या जणांनी साधा समजला पाहिजे आज संसदेमध्ये वक बोर्ड कायद्याची चर्चा किंवा वक्फ बोर्ड मध्ये अमेंडमेंट ची बिल आलेलं हो अमेंडमेंट वक बोर्ड म्हणजे काय हो वक बोर्ड म्हणजे आपल्या देशामध्ये एक वेगळा कायदा लागू करण्याचा प्रकार एका बाजूला आपल्या देशामध्ये संविधान नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानणारा इकडे प्रत्येक नागरिक आहे आज जे असंख्य लोकप्रतिनिधी म्हणून इथे जे बसले माझ्या माता भगिरी सरपंच म्हणून बसले व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य म्हणून जे इथे बसलाय आम्ही आमदार म्हणून जे शपथ खासदार म्हणून जी शपथ घेतोय त्याचं एकमेव कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आज संविधानच नसत आज आपल्या देशामध्ये अगर संविधानच नसत ना तर देशाच्या आजूबाजूला काय चाललंय त्याचा आवर्जून करा अभ्यास करा आज बांगलादेश असो श्रीलंका असो पाकिस्तान असो या सगळ्या देशामध्ये जी अराजकता आली आहे ना त्याचा एकमेव कारण त्याची ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाहीये म्हणून त्या इकडचा सगळे देश लोकशाही नसल्यामुळे या देशाची अवस्था होते म्हणून आपल्या सगळ्या जणांना जे डोक्यात जे टाकलं जात आहे जी चुकीची नारा निश्चित पद्धतीने द्या पण त्या बांगलादेश मध्ये ते गौतम बुद्धांच्या ज्या मूर्त्या तोडल्या जात होत्या आणि तिथे जे काही गौतम बुद्धांच्या विरोधात घोषणा घेऊन बुद्धांच्या मूर्त्या तोडत असताना तिथे जे काय लोक उपस्थित होते ते नमक म्हणजे कोणाचे होते कोण होते मग तरीही आपण इथे जय भीम आणि जय भीमचा नारा द्यायचा का हा प्रश्न खरं म्हणलं तर तुम्ही एक विचारला पाहिजे आपण या देशामध्ये आम्ही ठणकावून सांगतो त्या ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच संविधान चालणार दुसरा कोणाचा कायदा या देशामध्ये चालणार नाही चालून देणार नाही पण त्या आमच्या संविधानाच्याकडे वाकल्या नजरेने पाहतील त्यांच्या डोळे पण आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही हे आम्ही आहोत आम्ही ज्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी नाव घेतो शिवाजीमध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण नाव घेतो अशा मांडणाऱ्यापैकी मावळे आम्ही पण आमच्या देशामध्ये जेव्हा वक्त बोर्डचा कायदा आणला जातो अहो आम्ही संविधान मानतो मग आमच्या देशामध्ये ते त्या देशामध्ये दुसरा कायदा कशाला पाहिजे म्हणजे आमच्या देशामध्ये भारतामध्ये वे एक वेगळा पाकिस्तान बसवण्याचा जिहादी करत असतील त्यांना आपण त्यांचा त्यांना आपण उत्तर देणार नाही का आणि मग ते जेव्हा आपल्या समोर येतात त्यांना ही तुमच्या तुमची शक्ती शक्तीचा ता चांगला अंदाज त्यांच्याकडे आहे त्याला माहिती आहे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र झाली तर ह्या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही थांबू शकत नाही हे त्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे जाणीवात आणि त्याला माहिती आहे शिवशक्ती आणि भीमशक्ती आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या मागे भक्कम पद्धतीने उभी होती म्हणून आमचे देशाचे पंतप्रधान आज आमच्या देशाला महासत्ता बनवू शकतात ही जाणीव त्या लोकांना चांगल्या पद्धतीने आमच्या निकाल जीने असंख्य वेळी चांगलं केलं मुद्दे पण साहेब तुम्ही राहुल गांधीचं नाव घेऊ नका हो चांगलं उघातच घाण माणसाचं नाव घेऊ नका ज्या माणसाला स्वतःची जात माहीत नाही मग त्याला तुम्ही एवढं वेळ नाव घेऊन उगाचं हे व्यासपीठ अपवित्र करू नका करू नका मला आक्षेप आहे त्या गोष्टीवर आक्षेप माझा नोंदवा कारण करायच्या ज्या एका चांगली घटना जेव्हा संसदेत घडली आमच्या एका खासदारांनी मंत्र्यांनी राहुल गांधीला विचारलं बाकी सगळं सोड तुझा अड्णाव सोड तुझी जात सोड सगळं सोड ज्या संविधानाच्या पुस्तकाला हातात घेऊन तू तु, तु तुझ्या खासदार किती शपथ घेतली त्या संविधानामध्ये किती पानं आहेत त्या पुस्तकामध्ये एवढं फक्त उत्तर दे बाकी सगळं सोड उत्तर द्यायला आलं नाही मान खालती घेतला टाकली आणि सभागृहाच्या बाहेर निघून गेले मग अशा नालायक लोकांचे कार्यकर्ते जेव्हा आपल्या वाढीमध्ये येतील आपल्या समाजासमोर समोर उभं राहतील त्याला साध्या संविधाना त्या पुस्तकामध्ये किती आहेत हे त्याला माहिती नाही त्यांना आपण किती मोठं करणार त्यांना आपण मतदान देणार आहोत का याबद्दल साधं फक्त विचार आणि दुसरे आहे उद्धव ठाकरे एकोणचाळीस वर्ष आम्ही त्यांच्या बरोबर राहिलो उद्धव ठाकरे आणि कुटुंब एक साधा प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तुम्ही चा त्या उभाट्याच्या शिवसैनिकांना विचारा आम्हाला विचारू त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते बोलतील ते हा त्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंब मुंबईच्या शिवाजी पार्कच्या सहा डिसेंबरचे जे काही आपला कार्यक्रम होतो मुख्यमंत्री पदाच्या अगोदर कधीही त्या सहा डिसेंबरला बाबासाहेबांसमोर नतमस्तक होत असताना उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबाचा एक फोटो मला दाखवा एक फोटो जाऊन मातोशी पाणी भरायला जाईल एक फोटो दाखवा कधीच दिसणार नाही तुम्हाला अहो ते थोडा तुम्हाला दुसरा सांगतो फोटो तर आणखी गोष्ट आहे जेव्हा जेव्हा ते कुठल्याही आपल्या वस्तीमध्ये येतात वाडीमध्ये येतात उद्धव ठाकरे बाबा उद्धव ना एकोणसाठ वर्ष आम्ही ओळखतो जेव्हा जेव्हा आपल्या कुठल्याही वाडीमध्ये येतात गाडीत बसून हँड सॅनिटायझर वापरतात आणि हात पुसून घेतात हे असे लोक आहेत आणि ह्यांना ऐकून अगर आपण देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात अगर मतदान टाकत आपण असाल तर मग आपल्या देशामध्ये देशाला महासत्ता देशा, बनवण्यापासून

खासदार खासदा आम्ही तुम्हाला निवडून दिले ते संसदेमध्ये त्यांनी बाहेर का निघून गेले हा प्रश्न त्या मातोश्रीच्या माणूस जो मुलगा आपल्या स्वतःच्या बापाचा झाला नाही तो मुसलमान समाजाचा होणार का हा प्रश्न विचारला पाहिजे जो बाळासाहेबांचा झाला नाही तो आपल्या लोकांचा काय होणार हा प्रश्न साधा विचारला म्हणून जास्त वेळ घेणार नाही कारण दिन दिन चांगली आहे शेवटचं भाषण करणाऱ्या लोकांचं मांड करतात तेना त्यांना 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 युवा शाम दिलं जातात कधीतरी विचार नाही तर बरोबर आमची टायमिंग बघा पोर्टात भेट येणं आणि अध्यक्ष भाषण सुरू होणं याचा टाइम आहे तर आणि त्याच्या त्या असलेल्या सगळ्या भूक लागल्याची शिवी हे बरोबर पर शेवटच्या दोन तीन लोकांना पडते एक चांगलं आहे त्या जाधवनी वा समोस वाटले म्हणून आम्हाला शिवाय थोडी कमी पाडली तेवढी काळजी आम्ही लोकांची घेतली म्हणून नितीन जी असतील आमचे निखाजी असतील सगळे जे मान्यवर असतील गायकवाड जी असतील आमच्या दोन्ही ताई आल्या आहेत तुम्ही पुढचा प्रवास जो करत आहात तो देशाला वाचवण्यासाठी ही यात्रा आपली सुरू झालेली आहे जे आणि पाकिस्तान सारखे देश आहेत आपल्या देशाला संविधान देशाचं संविधान कोणाकडून वाचवायचं असेल तर हे महाविकास आघाडी आणि हिंदी ब्लॉकच्या लोकांकडून वाचवायचं आहे आणि आपल्या ह्या यात्रेकडून आमच्यासारख्या असंख्य अनुभवांची खूप जास्त अपेक्षा आहे तुम्ही महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यात जावा आणि महाराष्ट्राच्या कान असंख्य असे असलेल्या आपल्या आंबेडकरी जनतेशी तुम्ही संवाद साधा त्यांना समजवा त्यांना विश्वासात घ्या आपल्या देशाला वाचवायचं असेल आपल्या देशाला महासत्ता बनवायचा असेल तर आपल्या देशामध्ये फक्त शिवशक्ती आणि बीनशक्तीत विचार चालणार बाकी कुठलाच विचार चालणार नाही जेवढा विश्वास तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला द्यावं एवढ्या शुभेच्छा मी तुम्हाला आमच्या कणकवली आणि आमच्या सिंधुदुर्गाच्या जनतेच्या वतीने दे देतो दे आणि परत एकदा आपण सर्वजण आमच्या कणकवलीत आलात सिंधुदुर्गात आलात यासाठी आपल्या मनापासून आपले आभार मानतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल